माझी भटकंती या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या आपण आलोय जावली धबधबा येथे. हा जरा थोडासा कडतर रोड आहे. जावलीपासून 8-2 किलोमीटर आपण या जावली या धबधब्याकडे चाललोय. बरोबर आमचे पोलीस अंमलदार. वातावरण प्रसन्न असं वातावरण, या वातावरणात आलो फिरण्यासाठी. बघू शकता आपण.
सगळं रस्ता रस्ता माहित आहे बघितलं.
चालू करे पटकन चॅनल. एक काढ रे फोटो. अरे गॉगल गाडीतच राहिला का?
ऐकी इकडं.
लोकेशनच कळत नाही लवकर कुठला आहे.
आपण या जावली या धबधब्यासाठी जाण्यासाठी निघालो आहोत. माझ्याबरोबर आमचे पोलीस बांधव अंमलदार बघू शकता, सगळे फिट आहेत.
तिकडे गेले सांगायला, तिकडे गेले.
धबधब्याच्या दिशेने प्रवास करताना जावली गावापासून जवळजवळ 3 किलोमीटर अंतरावर असणारा हा भैरवनाथ धबधबा. सध्या सोलापूर जिल्ह्यामध्ये पावसाची कमतरता असल्यामुळे धबधब्याला जास्त पाणी नाही आहे. भटकंती करत असताना या ठिकाणी ट्रेकिंग महत्त्वाचे आहे. यासाठी आपण आपल्या शरीराची काळजी घेण्यासाठी ट्रेकिंग करतोय. यस.
चला जेवण.
दिवस मावळताना पुन्हा घरी लावली, ती बंद झाली म्हणून.
या ठिकाणी आपण थोडीशी क्षणभर अशी विश्रांती घेतलेली आहे. ट्रेकर्स चढून चढून जरा थकलेले आहेत, त्यामुळे थोडासा आराम करत आहेत.
जास्त थकलेले. सगळ्यात डेरी माझी जास्त दिसते की रे. कसं काय झालं लागा डीएम लागा तो असं काय केलं डेरी माझी.
रेंजच नाही.
मला काठी देत आहे का जरा?
त्या नळगुंड जायचं आपल्याला.
हो, मान्यांना नाही उठता येणार.
शॉर्ट शॉर्ट.
बंद.
सगळ्यांचं घे.
तुझं राहू दे.
पण आता त्रास नाही ना काय झाला आम्हाला होय, डीएम?
चल हा.
पलीकडे जायचं. मेजरला म्हणा गाडी घेऊन या तिकडे. मेजर.
हा.
अहो, असं तिरकं तिरकं चल की ह्याच्या गाड्याने.
वरनं या, वरनं. हा, या इकडे.
उभा काय बसत नाही.
अरे धबधबा काय पलीकडच्या डोंगरात वाचतो काय?
एक ट्रेक झाला ना एवढा.
पान कोंबडा ओरडायला, पान कोंबडा. आम्ही ह्या डोंगरावरून पलीकडे जायचं.
सरळ रस्त्याने न येता या या ठिकाणून जहाज झोडपातून आपण आलो, कारण ट्रेकिंगचा सुद्धा आपण आनंद घेतला पाहिजे.
काटा काटा म्हणून.
सारखं बी रोड त्या ह्यानी चालायला कंटाळा आला का?
हा, सो असं जरा थोडंसं ॲडव्हेंचर पण आपलं झालं पाहिजे, ट्रेक पण झाला पाहिजे, कारण जर असं सरळ रस्त्यानं आलो तर काय मज्जा येणार नाही आपल्याला. त्यामुळे आपण अशा पद्धतीनं हे पोलीस भरतीमध्ये जे
पाहू शकता आपण सर्किटस पाय गडचिरोली.
क्राउलिंग क्राउलिंग क्राउलिंग.
वापरतायत, पोलीस भरतीमध्ये क्राउलिंग, त्या
जवान चला चला,
चला क्राउलिंग.
पद्धतीची ही ट्रेकिंग आहे.
भारत माता की जय.
त्या पद्धतीची ट्रेकिंग केलेली आहे आपण. सर्व जवान फिट आहेत, हळूहळू येत आहेत, क्राउलिंग करत येत आहेत.
शबास शबास. चलो जवान चलो.
ते पोलीस ट्रेनिंग सेंटरला जे क्राउलिंगचं महत्व ते आता या ठिकाणी दिसतंय.
चौधरी अण्णा अडकले गडे.
नाही नाही, हरकत नाहीत, जवान फिट जवान आहेत ते यायला लागल्यात.
चला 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 चला, आले आले.
चला.
बॅग बॅग अडकती, बॅग अडकली.
थोडं खाली घ्या. बॅग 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 हे करा की.
थोडं हे करा.
मेजर, आता खरी आर्मी तुम्ही दाखवा इथं. चला या लवकर. कमान, चला जवान
आलं इकडं रस्ता.
चलो चलो चलो.
चलो.
जाताना इथनं शिरू.
आता ही
उभं हिरा.
शबास क्राउलिंग.
यस या, कमान कमान.
सरा सरा, साहेब दिसू दे.
साहेब क्रॉलिंग.
जवळपास अर्धा धबधबा पूर्ण केलेला आहे, पण जवळजवळ पोहोचलोच आता.
सावधान मध्ये चालायला लागलं.
अमित.
हा.
मस्त असा धबधब्याचा आनंद घेत धबधब्याच्या पाण्याचा आपण या ठिकाणी चाललेलो आहोत. चल भाई, अरे भाई, चल लवकर.
चल जवान, चलो. ए यार, कुठं आहे धबधबा?
वेगवेगळ्या प्रकारचा आवाज करतायत. या नवीन ट्रेकर्सची उत्कंठा लागली यांना, कधी धबधबा येतोय, कधी धबधबा येतोय. आताच आपण जवळ पोहोचतोय.
जवळजवळ अर्धा एक तास झालं वॉकिंग करतोय, अजून धबधबा आलेला नाहीये.
ए, माझ्याच का मागं लागला एकट्याच्या? अरे, हे जनावराचा मच्छर माझ्या अंगावर. खेकडा धरायचा पायाला.
खेकडा आहे की.
खेकडा चार्जर.
खेकडा चार्जर, होय, पहिले खेकडा.
बूट भिजवतोय.
काय म्हणलं, परत जाताना लय अपघात करते रे.
या जावलीच्या धबधब्यावर आपण पोहोचलेलो आहोत. तर जाऊन बघूया या ठिकाणी हा धबधबा कशा पद्धतीचा आहे तो. फायनली या धबधब्याखाली आपण पोचलो आहोत. या ठिकाणी नातेपुते पोलीस ठाण्याचे पोलीस अंमलदार या धबधब्याचा आनंद घेताना, नातेपुते पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी या ठिकाणी या धबधब्याचा आनंद घेताना. अतिशय रम्य असा हा अपरिचित असा धबधबा बघू शकता आपण. या ठिकाणी हा ट्रेक आपण येथेच पूर्ण करतोय. माझी भटकंती हा यूट्यूब चॅनल आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.